नमस्कार, साधना होम किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आंब्याच्या रसातील सांजेच्या पोळ्या बनवणार आहोत. तर सर्वात प्रथम आपल्याला पोळीसाठी लागणारं पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून आणि मीठ घालून चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला घट्टच मळायचं आहे, जास्त पातळ नाही करायचं. पीठ मळून झालं की त्याला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आता आपल्याला पोळीसाठी लागणारं पीठ तयार झालेलं आहे. शिरा बनवण्यासाठी कढईमध्ये 2 ते 3 चमचे तूप घ्यायचं आहे आणि तूप चांगले गरम झाले की त्यामध्ये आपल्याला 1 वाटी रवा घालायचा आहे. रवा व्यवस्थित भाजून झाला की त्यामध्ये आपल्याला 3 वाटी गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घालून चांगलं आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं की 1 वाटी आंब्याचा रस घालायचा आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झालं की आपल्याला 2 ते 3 मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. नंतर यामध्ये आपल्याला 1 वाटी साखर घालून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. साखर चांगली मिक्स करून झाली की परत आपल्याला 2 ते 3 मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. शिरा तयार झालेला आहे. आपल्याला हा शिरा थोडा मऊच ठेवायचा आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि यामध्ये वेलची पावडर घालून मिक्स करायचा आहे. आता हा शिरा आपल्याला थोडा गार व्हायसाठी ठेवून द्यायचा आहे. पोळी लाटण्याआधी आपल्याला हा शिरा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. शिऱ्याचे गोळे तयार व्हायला पाहिजे. तुम्ही पाहू शकता असे गोळे तयार व्हायला हवे. आता आपण पोळी लाटायला घेऊया. पोळी लाटताना यामध्ये आपण तांदळाच्या पिठाचा वापर केला आहे. पुरणपोळीसाठी जसा आपण गोळा तयार करतो तसाच आपल्याला हा गोळा तयार करायचा आहे. पोळी आपल्याला सर्व बाजूने व्यवस्थित लाटून घ्यायची आहे, म्हणजे तो शिरा आपला सगळीकडे पसरतो व्यवस्थित. आणि पोळी लाटताना आपल्याला सारखी पलटायची नाही आहे, 1 ते 2 वेळाच पलटायची आहे. आता आपली पोळी लाटून झालेली आहे. पोळी भाजताना मी तूप वापरलेले आहे, तुम्ही तेलही वापरू शकता.
पोळी आपल्याला सर्व बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. आता आपली आंब्याच्या रसातील सांजेची पोळी तयार झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.